घरच्याच बेसन पिठामध्ये आजचा हा ढोकळा खूप जास्त मऊ, रसरशीत व खूप जास्त स्पॉन्जी असा माझा बनलेला आहे. ढोकळ्याच्या या रेसिपीमध्ये usha's Art Nasik आपल्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आजची ही recipe नक्की तुम्ही देखील घरी ट्राय करून बघा व एकदा तुमचा अनुभव कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. ढोकळा बनवण्यासाठी मी इथे घरीच जी घरची हरभऱ्याची डाळ होती, जी गिरणीतून दळून तयार जे बेसन पीठ झालेलं आहे ती बेसन पीठ मी इथे एक वाटीभर घेतलेलं आहे व चाळणीने छान चाळून घेतलेलं आहे. एक वाटी बेसन पीठ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आता सध्या काढून घेत आहे. ज्या वाटीने बेसन पीठ आपण घेतलंय त्याच वाटीने मी इथे घरी लावलेलं ताजं दही घेतलेलं आहे. ताजं दही जास्त आंबट नसतं, तुम्ही ताज्या दह्याचाच इथे वापर करायचा आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही 2 निंबांचा रस देखील यामध्ये टाकू शकता. 2 चमचे मी इथे साखर घालून घेणार आहे. अर्धा चमचा किंवा अर्धा चमचालाही कमी थोडंसं चवीनुसार मीठ यात घालून घेणार आहे. चिमूटभर मी इथे हळद घालून घेतलेली आहे व 1 चमचा आपल्याला छोटा पोहे खाण्याचा छोटा चमचा खाण्याचं तेल देखील मी यामध्ये घालून घेणार आहे. हे मिश्रण सर्व मस्त मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. मिश्रण छान फिरवून घेतलं की त्यानंतरच आपण त्यामध्ये पाणी वापरणार आहोत. सुरुवातीला पाण्याचं प्रमाण आपल्याला समजणार नाही किंवा अंदाज चुकू शकतो, त्यामुळे मात्र पाण्याचं प्रमाण आपण नंतर घालून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व शेअर करायला अजिबात विसरू नका. आता इथे आपण तुम्ही बघू शकता एकदा मिक्सरला हे सर्व मिश्रण फिरवून घेतलं व त्यानंतर मी इथे साधारण पाव वाटी पाणी घेतलेलं आहे. आपल्याला 1 वाटी बेसन पीठ व अर्धी वाटी दही, तर त्यासाठी इथे पाव वाटी पाणी सफिशियंट आहे, पुरेसं आहे. आता आपण मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. 1-2 मिनिटं मिश्रण हे छान मस्त मिक्सरला फिरवलं की पटकन असं मिक्स होतं. आपण हे मिश्रण हाताने देखील फेटवून घेऊ शकतो, परंतु मिक्सरला हे मिश्रण कमी वेळेत छान असं मस्त मिक्स होतं. हळद छान मस्त मिक्स होते, त्यामुळे मग ढोकळा लाल होत नाही. हळद जर छान एकत्र झाली नाही मिश्रणामध्ये तर मात्र ढोकळा लाल होतो. तयार हे सर्व ढोकळ्याचं बॅटर एका पातेल्यात काढून घेऊया. तुम्हाला जर लगेच ढोकळा बनवायचा असेल तर तुम्ही लगेच यामध्ये खाण्याचा सोडा टाकून लगेच ढोकळा वाफवू शकता, परंतु मी इथे 10 मिनिटांसाठी हे मिश्रण छान भिजू देणार आहे. त्यामुळे काय होईल, आपला ढोकळा जास्त फुगणार आहे, जास्त स्पॉन्जी बनला जाणार आहे. ज्या भांड्यात मला ढोकळा लावायचा आहे त्या भांड्याला मी इथे तेल लावून घेतलेलं आहे. मी इथे स्टीलचा कुकरचा डब्बा ढोकळा बनवण्यासाठी घेतलेला आहे. तुमच्याकडे केकचं भांडं असेल तर तुम्ही ते देखील घेऊ शकता. त्याला छान मस्त तेल लावून घ्यायचं सर्व बाजूने. साधारण 10 मिनिटांनंतर आपण मिश्रण घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा खाण्याचा सोडा वापरलेला आहे, जो आपला ढोकळा छान मस्त मऊ आणि स्पॉन्जी बनवणार आहे.
खाण्याचा सोडा वापरला की आपण मिश्रण एकाच बाजूने चमच्याने एकाच दिशेने छान मस्त गोलाकारामध्ये छान मस्त फेटून घ्यायचं आहे. तुम्ही इनोचा वापर देखील इथे करू शकता. खाण्याचा सोडा जर नसेल तर त्यावेळी इनोचा देखील तुम्ही इथे वापर करू शकता. मिश्रण छान मस्त एकाच बाजूने 1 मिनिटासाठी आपण छान मस्त फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, ढोकळा जे आपलं काम आहे मिश्रण फुलवण्याचं ते छान मस्त केलं जाईल. व सुरुवातीचं डार्क असं दिसणारं मिश्रण मस्त छान मस्त सोडा मिक्स झाला की त्यानंतर ते हलकंसं फिक्या रंगाचं होतं. तसेच मिश्रणात खूप जास्त बबल्स देखील येतात व मिश्रण फुलू लागतं. इथे मी कुकरमध्ये एका बाजूला पाणी घेतलेलं आहे व ते गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. कुकरच्या झाकणची शिट्टी मात्र मी बाजूला काढून ठेवलेली आहे. पाणी छान गरम झालं की त्यामध्ये मी एक स्टँड देखील ठेवणार आहे व स्टँडवरती आपण ढोकळा जो लावण्यासाठी जोही डब्बा आहे तो आपण त्या स्टँडवर ठेवणार आहोत. सोडा छान या बॅटरमध्ये मिक्स झाला की ज्या भांड्यात आपल्याला ढोकळा लावायचा आहे, जे कुकरच्या डब्याला मी तेल लावून बाजूला ठेवलेलं त्या भांड्यात मी सर्व मिश्रण काढून घेणार आहे. मिश्रण काढलं की जो हा तेल म्हणजे ढोकळ्याचा जो डब्बा आता सध्या रेडी झाला आहे तो छान मस्त टॅप करून घ्यायचा. त्याने काय होईल, मिश्रण सर्व बाजूने छान मस्त सेट होईल. आता आपण कुकरमध्ये पाणी छान मस्त गरम झालेलं आहे. कुकरमध्ये खाली एक स्टँड ठेवून घेऊया, जेणेकरून काय होईल, पाणी आता उकळलं तर ते आपल्या डब्यात जाणार नाही. त्यामुळे खाली स्टँड ठेवायचं, वरतून हा डब्बा ठेवायचा. कुकरच्या झाकणाची शिट्टी मात्र काढून घ्यायची आहे, हे सुरुवातीलाच लक्षात ठेवा. व आता सुरुवातीला 5 मिनिट आपण इथे मोठ्या गॅसवर व नंतर 10 मिनिट आपण मंद गॅसवरती हा ढोकळा छान वाफवून घेणार आहोत. साधारण 15 मिनिट ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. ढोकळा छान वाफेपर्यंत आपण ढोकळ्यासाठी लागणारं जे तडका आहे तो तयार करून घेऊया. त्यासाठी मी मंद गॅस चालू करून घेतला आहे. कढई छान गॅसवर ठेवली आहे, त्यामध्ये पळीभर तेल घालून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की 1 चमचा मी यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडल्याशिवाय आपल्या ढोकळ्याला चव लागत नाही, इतकं मात्र नक्की. त्यामुळे मोहरी छान तडतडून घ्यायची आहे. यामध्ये मोहरी छान तडतडली की तिला छान असा क्रिस्पीपणा चढतो आणि तो आपण जेव्हा ढोकळा खातो ना तर खूप छान लागते तिची चव. त्यामुळे इथे मोहरी छान मस्त परतवून घ्या. तसेच मी इथे थोडीशी हिरवे मिरचीचे तुकडे देखील वापरलेले आहेत व 5 ते 7 मी कढीपत्त्याची पानं वापरलेली आहेत. हे सर्व मिश्रण छान मस्त फोडणीत छान मस्त यांचा तडका बसला की त्यामध्ये मी थोडंसं कपभर पाणी घालणार आहे. कपभर पाणी घातलं की त्यामध्ये 2 चमचे मी इथे साखर वापरणार आहे व अगदी थोडंसं, अगदीच पाव चमच्यालाही कमी मी इथे मिठाचं प्रमाण वापरलेलं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजावर ठेवू शकता, कारण आपण सुरुवातीला देखील मीठ वापरलेलं आहे ढोकळ्यामध्ये, तर आपल्याला इथे जास्त मिठाचं प्रमाण टाकायचं नाही. मस्त आता हे सर्व मिश्रण एकत्र झालं, साखर आणि मीठ छान पाण्यात विरघळले, पाण्याला छान उकळी आली की आपलं हे देखील तडक्याचं जे मिश्रण आहे ते रेडी होणार आहे. त्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. आपला ढोकळा देखील साधारण 15 मिनटं छान वाफवून घ्यायचा आहे. सुरुवातीला 5 मिनिट व त्यानंतर 10 मिनिट मंद गॅसवरती आपल्याला हा ढोकळा छान मस्त वाफवून घ्यायचा आहे. ढोकळा वाफवताना सुरुवातीला 5 मिनिट मोठ्या गॅसवरती व नंतर 10 मिनिट आपल्याला मंद गॅसवरती ढोकळा छान वाफवून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच तो मिश्रण ते जे भांडं असेल ते काढायचं नाही, अगदी 1-2 मिनिटात थंड होऊ द्यायचं सर्व कुकर. त्यानंतर आपण डब्बा बाहेर काढून घेऊया. तुम्ही बघू शकता डब्बा बाहेर काढल्यानंतर जो ढोकळ्याचा असेल तोही थंड होऊ द्यायचा व त्यानंतरच ढोकळा आपण बाहेर मस्त एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. मिश्रण मिक्सरमध्ये एकदम छान मस्त मिक्स झालं, त्यामुळे ढोकळा कुठेही लाल झालेला नाही. तुम्ही बघू शकता हळद जर मिश्रणात एक छान अशी मिक्स झाली ना तर ढोकळा कधीच लाल होत नाही. मात्र हळद जर छान मिक्स झाली नाही तर ढोकळा मात्र नक्की लाल होतो, हे लक्षात असू द्या. डब्बा छान थंड झाला की एक प्लेट उलटी करून घेऊया व त्यावर हा डब्बा पालथा करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता स्टीलचा कुकरचा डब्बा वापरलेला, त्याला देखील मिश्रण अजिबात कुठेही चिकटलेलं नाही. मस्त असा आपला हा ढोकळा छान वाफवलेला आहे, हाताला देखील चिकटत नाहीये. खूप मस्त असा कुठे म्हणजे फुटलेला देखील नाही, चिरा देखील गेलेला नाही आणि लाल देखील झालेला नाही. इतका छान आपला हा ढोकळा खूप जास्त फुलला देखील म्हणजे जास्त फुललाय मस्त. स्पंज पण त्याचा खूप छान बनलाय. तुम्ही चाकूने कापताना तुम्हाला अंदाज येत असेल बघताना, खूप मस्त मऊ असं झालेलं आहे. या मिश्रणात जर तुम्ही रवा वापरला ना तर तो रव्याचा ढोकळा मात्र खूप जास्त कोरडा होतो, खाताना सारखं वारंवार पाणी प्यावं लागतं, घशात त्याचा टोटरा असा बसला जातो. परंतु जर रवा जर वापरला नाही तर बेसन पिठाचा हा ढोकळा खूप जास्त मऊ लुसलुशीत व आपण जे तयार केलेलं जे फोडणीचं बॅटर आहे, मिश्रण आहे, ते यावरतून टाकल्यानंतर ढोकळा तितकाच रसरशीत बनला जातो. गरमागरम आपण आता मस्त हा ढोकळा म्हणजे फोडणीचं बॅटर यावरतून टाकून तुम्ही लगेचही खाण्यासाठी सर्व करू शकता किंवा थंड करून देखील मस्त फ्रीजमध्ये 5 ते 10 मिनटं थंड झाल्यानंतर देखील खाऊ शकता. तुम्ही बघू शकता मस्त अशी जाळी पडलेली आहे, खूप जास्त मऊ स्पॉन्जी देखील आपला हा ढोकळा झालेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा, एकदा लाईक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप सारा thank you. असाच व्हिडिओ व तसेच चॅनलला तुमचा सपोर्ट असू द्या. मस्त ढोकळ्याचे पीसेस करून झाले की त्यावर आपण फोडणीचं जे बॅटर आहे ते आपण यावरती घालून घेऊया. आपला ढोकळा तयार आहे. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.